यानंतर बघूयात इतर घडामोडी थोडक्यात. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय नेत्यांची बैठक बोलावली होती. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरेही उपस्थित होते. कायमस्वरूपी लॉकडाऊन ठेवणं शक्य नाही, त्यामुळे लॉकडाऊनचा एक्झिट प्लॅन ठरवा अशी सूचना राज ठाकरे यांनी सरकारला केली आहे. आता राज्यांच्या एंट्री आणि एक्झिट पॉईंट आणखी कडक केले पाहिजेत असंही राज ठाकरे यांनी स्पष्ट केलं. दरम्यान प्रत्येक वेळी माणुसकी उपयोगी नसल्याचंही ते म्हणाले. विधानसभेचे विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. केंद्राकडून येणाऱ्या कोरोनाग्रस्तांचे आकडे आणि राज्यातील कोरोनाग्रस्तांच्या आकड्यांमध्ये घोळ असल्याची टीका फडणवीस यांनी केली आहे. आकड्यांची लपवाछपवी का होती असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. राज्यात चार लाख पस्तीस हजार व्यक्तींना क्वारंटाईन केलं आहे अशी माहिती राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी दिली आहे. तर निवारा केंद्रात एक लाख तेहतीस हजार लोकांची व्यवस्था करण्यात आली आहे असंही ते म्हणाले. मुंबईत कोरोनाबाधितांची संख्या अकरा हजार दोनशे एकोणीस वर गेली आहे. मुंबईत कोरोनामुळे आतापर्यंत चारशे सदोतीस जणांचा मृत्यू झालाय. तर ठाणे महापालिका क्षेत्राच्या हद्दीत सहाशे ब्याण्णव कोरोनाबाधित रुग्ण आहेत. मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलचा भोंगळ कारभार समोर आलाय. सायन हॉस्पिटलमध्ये कोरोनाबाधित मृतदेहाशेजारीच रुग्णांवर उपचार सुरू असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये एका वॉर्डमधल्या काही खाटांवर मृतदेह ठेवण्यात आल्याचं दिसतंय. अंगावर काटा आणणारा असा हा व्हिडिओ समोर आलाय. सायन हॉस्पिटलमध्ये व्हायरल झालेल्या या व्हिडिओ संदर्भात महापालिकेनं एक चौकशी समिती गठीत केली आहे. चौकशीत जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचं महापालिकेनं प्रसिद्धीपत्रकाद्वारे सांगितलंय. तसंच पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठीही उपाययोजना करणार असल्याचं महापालिकेचं म्हणणं आहे. पुण्यामध्ये सलाईनच्या सीलबंद बॉटलमध्ये शेवाळं आढळून आलंय. आंबेगाव तालुक्यातल्या मंचर इथल्या एका सलाईन बॉटलमध्ये शेवाळं आढळलंय. खासगी रुग्णालयात सलाईनच्या सीलबंद बाटली बाटलीत हे शेवाळं आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे. धुळ्यातल्या भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातला कारभार पुन्हा एकदा समोर आलाय. रुग्णालयामधून चक्क कोरोनाबाधित रुग्ण आपल्या कुटुंबासह पळून गेलाय. धक्कादायक बाब म्हणजे याआधीही सात संशयित रुग्ण या रुग्णालयातून पळालेत. काही दिवसांपूर्वी दोन मृतदेहांची अदलाबदली सुद्धा याच रुग्णालयात झाली होती. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. पुणे महापालिका क्षेत्रात एक हजार आठशे नव्याण्णव कोरोनाबाधित रुग्ण आढळले, तर आतापर्यंत एकशे बावीस रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. रत्नागिरी जिल्ह्यात येणाऱ्या सर्वच प्रवाशांना इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतलाय. मुंबईमधून पायी चालत आणि मालवाहू गाड्यांमधून चोरी छुपे आलेल्या या प्रवाशांचे अहवाल कोरोना पॉझिटिव्ह आल्यानं प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. आता जवळपास एकशे पंचवीस जणांना खेडमध्ये क्वारंटाईन करण्यात आलंय. Maharashtra गुजरात सीमेवर दोनशेहून अधिक लोक अडकलेत. हे सगळे लोक राजस्थानकडे जाण्यासाठी निघाले होते, मात्र गुजरात पोलिसांनी या सर्व लोकांना सापुतारा हद्दीवरच अडवलं आहे.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गेल्या दीड महिन्यांपासून बस स्थानकात बंदिस्त असलेली लाल परी अर्थात एस टी बस रस्त्यांवर धावण्यासाठी सज्ज झाली आहे. पिंपरी चिंचवड शहरातल्या मुख्य बस स्थानकात बस गाड्यांची ट्रायल घेतली जाते, त्यामुळे नागरिकांना पुन्हा एकदा आपल्या एस टीनं प्रवास करता येणार आहे. सांगलीमध्ये व्यापाऱ्यांनी प्रशासनाला इशारा दिलाय, तीन दिवसात दुकानं उघडायला परवानगी द्या, अन्यथा आम्ही स्वतःहून दुकानं सुरू करू असा इशारा व्यापारी एकता असोसिएशननं दिलाय. येत्या तीन दिवसात प्रशासनानं सांगलीची बाजारपेठ उघडण्याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. वर्धा ग्रीन झोनमध्ये असल्यानं काही अटींवर दुकानं उघडण्यास परवानगी देण्यात आली, पण व्यापाऱ्यांनी या नियमांचं उल्लंघन केल्यानं अडचणीत वाढ होऊ लागली आहे. परिणामी प्रशासनानं शहरात कारवाईची मोहीम राबवली. नवी मुंबईतल्या महापालिकेतील नगरसेवकांचा कार्यकाळ काल संपुष्टात आला. आता आजपासून महापालिका आयुक्त प्रशासक म्हणून कामकाज पाहणार आहेत. अडीच वर्षांच्या महापौरपदाच्या कार्यकाळातल्या शेवटच्या दिवशीही महापौर जयवंत सुतार यांनी कोरोना कार्यपद्धतीचा आढावा घेतला. गुहागरमध्ये गेली चार दिवस जवळपास नव्वद टक्के बाजारपेठ सुरू असल्याचं चित्र आहे. अत्यावश्यक सेवेच्या नावाखाली अनेक व्यापाऱ्यांनी आपली दुकानं सुरू ठेवली आहेत. विशेष म्हणजे यावेळी कोणत्याही प्रकारचं सोशल डिस्टन्सिंग राखलं जात नाहीये. भुसावळमधल्या दारू परवानाधारकांनी सगळे नियम धाब्यावर बसून कुठल्याही नियमाचं पालन न करता मद्य विक्री केली आहे. शासनानं सोशल डिस्टन्सिंग संदर्भात दिलेले आदेश सुद्धा धाब्यावर बसवल्याचं या दुकानांमधून स्पष्ट दिसून येत आहे. सांगलीमध्ये कोरोना व्हायरसचा फैलाव रोखण्यासाठी रांगोळी काढून जनजागृती करण्यात आली. राहुल मोरे असं या रांगोळी काढणाऱ्या तरुणाचं नाव आहे. रांगोळीमधून राहुलनं घरीच थांबण्याचं आणि प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. चंद्रपूर जिल्ह्याला वादळाचा मोठा फटका बसलाय. चंद्रपूर जिल्ह्यातल्या कोरपना, राजुरा, चिमूर या भागाला वादळाचा हा फटका बसलाय. हातातोंडाशी आलेलं भातपीक वादळी पाऊस आणि गारपिटीनं जमीनदोस्त झालंय. दरम्यान या भागात वादळानं झाडं सुद्धा उन्मळून पडलेत. काही ठिकाणी वाहतूक देखील खंडित झाली आहे. संपूर्ण देश कोरोनाविरुद्ध लढतोय. दरम्यान राज्यातला शेतकरी खरीप पिकाच्या तयारीला लागलाय. अन्नदाता शेतकरी आपल्या शेतीच्या कामाला लागलाय. शिर्डीमध्ये शेतात नांगरणी आता सुरू झाली आहे. इस्रायलनं गुरुवारी अनेक निर्बंध उठवलेत आणि आता इस्रायलमध्ये मॉल्स, जिम आणि मार्केट उघडायला परवानगी देण्यात आली आहे. मात्र कोरोनाचा फैलाव होऊ फैलाव होऊ नये यासाठी खबरदारी घेण्याच्या सूचना देण्यात आल्या. त्याप्रमाणे तापमानाची तपासणी केल्यानंतरच मॉल्स, दुकानं आणि मार्केटमध्ये प्रवेश दिला जातोय. निर्बंध हटवल्यानंतर इस्रायलमध्ये जिम पुन्हा एकदा सुरू झाले. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर घोषित करण्यात आलेले लॉकडाऊन आता शिथिल करण्यात येत आहे आणि इस्रायलने सुद्धा निर्बंध कमी केले. जेरुसलेममधल्या बाजारपेठा पुन्हा उघडण्यात आल्याचं पाहायला मिळालं. यावेळी या बाजारपेठांमध्ये प्रवेश देताना ग्राहकांचं तापमान प्रवेशद्वारावरच तपासलं जात आहे. तसंच ग्राहकांना मास्क अनिवार्य करण्यात आला आहे आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन देण्या करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. इस्रायलमध्ये एकोणीस हजार तीनशे सेहेचाळीस कोरोनाबाधित रुग्ण आहेत, तर दोनशे एकोणीस एकोणचाळीस जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय.
रशियाच्या मॉस्कोमधल्या औद्योगिक क्षेत्र आणि सार्वजनिक वाहतूक पुन्हा सुरू करण्यासंदर्भातली घोषणा येत्या गुरुवारी होण्याची शक्यता आहे. मॉस्कोमध्ये मे अखेरपर्यंत लॉकडाऊन वाढवण्यात आलंय. रशियामध्ये गुरुवारी नव्या अकरा हजार कोरोनाबाधित रुग्णांची भर पडली आहे. थायलंडमध्ये परिस्थिती अतिशय बिकट असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. लोक नागरिकांनी फूड पॅकेट्स घेण्यासाठी मोठीच्या मोठी रांग लावली होती. गरीब आणि बेरोजगारांना हे जेवणाचं वाटप करण्यात आलं. यावेळी गरजूंनी मोठी मदत गर्दी केली होती. लहान मुलांपासून अगदी मोठ्यांपर्यंत सगळेच जण या रांगेत उभे होते. थायलंडमध्ये अनेक जणांना आर्थिक नुकसान सहन करावं लागतंय. आज अनेक देश कोरोना विरोधात लढतायत, तर दुसरीकडे चीन आणि अमेरिकेमध्ये यावरूनच शाब्दिक युद्ध सुरू आहे. चीननं पुन्हा एकदा अमेरिकेला लक्ष्य केलंय. कोरोना विरोधात पुकारलेलं युद्ध देखील खोटारडेपणा आहे असं टीका चीननं केले. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते हू चुनयुंग यांनी ही टीका केली आहे. ते बीजिंगमध्ये बोलत होते. यावेळी त्यांनी अमेरिकेच्या टीकेला प्रत्युत्तर केलंय. कोरोना व्हायरसची निर्मिती चीननं केली असल्याचा आरोप सातत्यानं अमेरिकेनं केला आणि याच पार्श्वभूमीवर चीननं सुद्धा अमेरिकेला उत्तर दिले. सांस्कृतिक क्षेत्रात काम करणाऱ्या कलाकारांनी आणि कर्मचाऱ्यांनी ग्रीसमध्ये सरकारविरोधात आंदोलन केलं. कोरोना व्हायरसच्या पार्श्वभूमीवर ग्रीस सरकारनं त्यांना पुरेशी मदत केली नसल्याची खंत त्यांनी यावेळी बोलून दाखवली. ग्रीस संसदेबाहेर विविध मुखवटे परिधान करून त्यांनी आपला निषेध नोंदवला. यावेळी कलाकारांनी सरकारच्या निषेधार्थ फलकही हाती घेतले होते. संकटाच्या काळात सरकारनं आम्हाला पुरेशी मदत केली नाही, सरकार आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं नाही, अशी भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली. कोरोनामुळे अनेक देशात लॉकडाऊन घोषित करण्यात आलं. या काळात महिला आणि पुरुष आणि लहान मुलांविरुद्ध कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना वाढत असल्याचं जागतिक आरोग्य संघटनेच्या युरोप कार्यालयाच्या प्रमुखांनी म्हटलंय. या घटना Belgium, Britain, France, Russia, Spain आणि इतर देशांमध्ये वाढ घडत असल्याचं त्यांनी म्हटलंय. तसंच कौटुंबिक हिंसाचारांच्या घटनांमध्ये वाढ होणं हे गंभीर असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. युरोपमधल्या महिला कौटुंबिक हिंसाचाराचा सामना करत असल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. ताब्यात घेण्यात आलेल्या आंदोलनकर्त्यांना सोडवण्याची मागणी करत लेबेनियन आंदोलक गुरुवारी रस्त्यावर उतरले. लष्करी कोर्टाबाहेर आंदोलकांनी मोठी गर्दी केली होती. बैरूतमध्ये मोठ्या प्रमाणावर नागरिक रस्त्यावर उतरले आणि निदर्शनं केली. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना पांगवण्याचा प्रयत्न केला. आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथे एक ब्रेक घेतोय, पण ब्रेक नंतर बघणार आहोत आणखीही काही महत्त्वाच्या घडामोडी. पहा फक्त News eighteen Lokmat.